समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्या तहसील कार्यालयाच्या जागेवरती शिरोळ नगरपालिकेची इमारत उभारणार. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. शिरोळ येथील जुने तहसील कार्यालयाच्या इमारतीसह 62 गुंठे जागा नगरपालिकेला हस्तांतरित करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला आज मूर्त स्वरूप मिळाले असून या प्रशस्त जागेमुळे कामकाज सुलभ आणि नागरिकांचा वेळ सुद्धा वाचणार असून शहराचे विकासाला गती मिळेल, असे आमदार राजेंद्र पाटील हस्तांतरणाचा समारंभारंभ वेळी बोलत होते. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळत महसूल विभागाने जुने तहसील कार्यालय शिरोळ नगरपालिकेला वापरासाठी हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला. महसूल विभागाने त्याबाबतचे आदेश जारी केले असून या जागेचा हस्तांतरण सोहळा आज आमदार यड्रावकर यांच्या उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी मुख्याधिकारी अजित नरळे, अमरसिंह पाटील, बाबा पाटील, रणजितसिंह पाटील, विजय देशमुख, बजरंग काळे, अरविंद माने, संभाजी भोसले, अमर शिंदे, शिवाजीराव देशमुख, दादासो कोळी, अविनाश टारे, श्रीवर्धन देशमुख, राजेंद्र माने, सूरज कांबळे, भूषण काळे, दिग्विजय माने यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.